हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आपला हा पहिला चॅप्टर जो आहे संख्या आणि संख्या पद्धती नवोदयचा, तो संपलेला आहे. एक पॉईंट सहा पूर्ण झाला. परंतु त्याच्यानंतर जो शेवटी एक भाग राहतो तो म्हणजे उच्च काठिण्य पातळीचे काही प्रश्न आहेत आणि त्यावर आपल्याला स्वतंत्र व्हिडिओ बनवायचा होता, आपण यापूर्वीच सांगितलेला होता, तर तो आपण आता करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत ते प्रश्न सॉल्व करून पाठवणार आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न हे सोडवत असताना प्रत्येक पर्यायाकडे लक्षपूर्वक आपण त्याचं उत्तर जर काढायचा प्रयत्न केला, ते चुकत जरी असतील तर त्यातून काहीतरी शिकायसारखं असतं. बघा, पाहूया, मी तुम्हाला आठवण काढून देईन काय शिकायसारखं असतं. चला तर दोन विषय आता पहा, प्रश्न असा आहे की पुढीलपैकी कोणती संख्या सॉरी कोणती क्रिया केल्यावर येणारं उत्तर हे विषम संख्या असेल. कोणती क्रिया करायची आहे की जेणेकरून येणारं जे उत्तर आहे ते विषम संख्या येईल. आता ॲक्च्युली इथे फक्त क्रिया ज्या आहेत ह्या इथे चार ऑप्शनमध्ये मांडलेल्या आहेत, आपल्याला त्या करायच्यात. पहा बरं, पहिली करून बघूया. दोन विषम संख्यांचा गुणाकार जर केला तर उत्तर हे विषमच आलं पाहिजे. ट्राय करून बघू. पहा, कोणत्याही दोन विषम संख्या घ्या, जसं की एक आहे पाच आणि दुसरी आहे सात. ह्या दोन विषम संख्या घेतल्या, याचा गुणाकार करून बघूया. साता पाचा पस्तीस, थर्टी फाईव्ह, आणि पस्तीस ही संख्या सम आहे की विषम आहे? ही विषम आहे, है ना. मग दोन विषम संख्यांचा जर गुणाकार केला तर वि उत्तर विषम संख्या येईल का? तर हो, हा तर विषमच आहे. बघा पुढे, याला पडताळून पाहिलंय, याला पाहूया. दोन नंबरचा म्हणजे बीचा ऑप्शन आहे. दोन विषम संख्यांची बेरीज जर केली तर पहा, आता ह्याच दोन संख्या घेऊ, फक्त चिन्ह बदलूया. पाच अधिक सात करा आणि सात आणि पाच किती होतात? बारा, ट्वेल्व. परंतु बारा ही समसंख्या आहे, ही विषम आहे का? ही सम आहे. पस्तीस मात्र विषम आहे, बारा ही विषम सम आहे. त्यामुळे आपल्याला काय पाहिजे की विषम संख्या हे उत्तर आलं पाहिजे. त्यामुळे तिथे ऑप्शन नंबर बी म्हणजेच दोन नंबरचा हे आपल्या काही कामाचा नाही आहे, ठीक आहे ना. त्यानंतर दोन विषम संख्यांची वजाबाकी, दोन विषम संख्या ह्याच आहेत ना, त्यांची वजाबाकी करून बघूया. पहा, सात वजा पाच, सातातनं पाच गेले, दोन राहतात, आणि संख्या तर सम येते, उत्तर तर सम येतं, विषम थोडंच येतं, नाही येत ना. म्हणून विषम हे उत्तर आलं पाहिजे. त्यामुळे हा सी नंबरचा जो काही ऑप्शन आहे तो पण आपल्या काहीच कामाचा नाही आहे. एक सम एक विषम संख्या यांचा गुणाकार. आता सम आणि विषम, मग बघा एक समसंख्या घ्या, चला ठीक आहे आपल्या मनाने दोन घेतला, आणि एक विषम घ्या, ती म्हणजे यातलीच एक पाच घेऊया, फाईव्ह. तर मग पाच दुणे दहा. आता दहा ही सम आहे की विषम आहे? ही तर समच आहे ना. मग आपल्याला उत्तर मिळालं. हे पहा, हे तिन्ही आपल्या काही कामाचे नाहीत. याचं पण उत्तर सम येतं, याचंही सम येतं, याचंही सम येतं, फक्त एकाचंच विषम येतं, म्हणजे ऑप्शन ए हा ना, याचं उत्तर विषम येतं. म्हणजे आता यातून पहा, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की काही प्रश्न असे असतात या उच्च काठिण्य पातळीमध्ये की यांचे पर्याय सोडवत असताना आपल्याला काहीतरी शिकवण देतात किंवा माहिती देतात, हा ना. एक नवीन प्रकारचं आपण एक माहिती मिळवली. कशी? दोन विषम संख्यांचा जर गुणाकार केला तर उत्तर विषम येणार, हे लक्षात ठेवायचं आहे, है ना. हे हमेशा लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे जास्त वेळ जाणार नाही, करून जास्त पाहायची गरज नाही. लक्षात एवढंच ठेवायचं आहे, दोन विषम संख्येचा जर गुणाकार केला तर उत्तर तुमचं विषम येणार आहे. दोन विषम संख्येची जर बेरीज केली तर उत्तर तुमची सम येणार आहे. दोन विषम संख्येची जर वजाबाकी केली तरीही तुमचं उत्तर समच येणार आहे. आणि एक सम आणि एक विषम अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या संख्येची जर काही यांनी गुणाकार केला किंवा आपण गुणाकार केला तरीही उत्तर समच येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला ही एक नवीन प्रकारचा एक वेगळी माहिती याच्यातून मिळाली की सम आणि विषम संख्येचा गुणाकार केला तरीही उत्तर समच येणार. त्या दोन्हीही विषम संख्या जर असतील आणि त्यांची वजाबाकी केली तर उत्तर समच येणार, किंवा दोन विषम संख्येची बेरीज जर केली तर उत्तर समच येणार, आणि दोन विषम संख्येचा जर गुणाकार केला तर उत्तर विषम येणार. आणि हे आपण लक्षात ठेवायचं आहे, हे शिकण्यासारखं होतं यातलं. ठीक आहे, लिहून घ्या व्यवस्थित आणि नंतर पाहणार आहोत समोरील प्रश्न. पहा मित्रांनो, यामध्ये नवोदयचा जो पहिला धडा आहे त्याच्या शेवटी उच्च काठिण्य पातळीचा हा दुसरा प्रश्न. तो प्रश्न वाचूया. शून्य पाच सहा सात हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त तीन अंकी समसंख्या, जास्तीत जास्त तीन अंकी फक्त.
तीन अंकी आणि त्याही कोणत्या पाहिजेत आपल्याला? समसंख्या पाहिजेत, दुसऱ्या कोणत्याच नको आहेत. आणि अंक कोणता वापरायचा तर बघा आपण थोडंसं इथे उत्तर तयार करण्यासाठी जागा घेऊया. आणि बघा अंक आहेत शून्य, पाच, सहा आणि सात यापैकीच घ्यायचे. हे चार अंक आहेत, परंतु यापासून तयार करायच्या तीन अंकी समसंख्या जास्तीत जास्त जेवढ्या बनतील तेवढ्या. तर चला बघूया. आणि एक लक्षात ठेवा, समसंख्या बनवत असताना कोणत्याही अंकाच्या समसंख्या बनवत असताना मित्रांनो सगळ्यात शेवटी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ असे जर अंक घेण्यात आले तर त्या समसंख्या पटापट बनतील आणि तुम्हाला ते डोकं खायला जास्त लागणार नाही किंवा जास्त वेळही जाणार नाही. त्यामुळे ज्याच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ असे अंक येतात त्या समसंख्या असतात. आणि इथे मात्र समसंख्या असणारे दोन अंक आहेत, शून्य आणि सहा. त्यामुळे जास्तीत जास्त शेवटच्या एकक स्थानावर सहा आणि शून्य यापैकीच अंक आले पाहिजे, अशा आपण त्या तीन अंकी तयार करायच्या. चला तर बघूया, आपण सुरुवात करूया. पहिली संख्या घेऊया. जसं की पहा सुरुवात करू पाच झिरो आणि सहाने, फाईव्ह झिरो सिक्स, पाच झिरो सहा ही पहिली संख्या झाली. त्यानंतर सात झिरो सहा, मग सात झिरो सहा दुसरी संख्या घेतलेली आहे आपण. त्यानंतर आहे सातशे पाच सहा छप्पन, सातशे छप्पन्न. त्यानंतर आपण घेऊया पाचशे साताव सहा शहात्तर, पाचशे शहात्तर. त्यानंतर आपण घेऊया सहाशे पन्नास, सहाशे पन्नास. त्यानंतर आपण घेऊया सातशे पन्नास, मग सातशे पन्नास. त्यानंतर आपण घेऊया सहाशे सत्तर, मग सहाशे सत्तर. हे पहा शेवटी झिरो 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 यायला आणि सहा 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 असे अंक येतात. म्हणजे सम अंक घेतले तर ती संख्या पूर्ण सम बनून जाते. तर त्यानंतर आहे आपण घेऊया की आता सहा सहाशे सत्तर झाला, आता सातशे साठ घेऊया है ना. तर सातशे साठ यालाच मागे पुढे करून करायचं आहे आपण तयार. नंतर आहे पाचशे साठ घ्यायचं राहिला तर पाचशे साठ. त्यानंतर आहे पाचशे सत्तर. अशा प्रकारे मित्रांनो यापेक्षा जास्त तर बनणार नाही असं मला वाटतं. चला बघूया ह्या किती झालेल्या आहेत. One two three four five six seven eight nine ten. चला ठीक आहे ना. मग दहा अशा समसंख्या बनलेल्या आहेत. ऑप्शन नंबर ए हे आपलं उत्तर आहे. एकूण किती समसंख्या बनतात? दहा अशा समसंख्या बनतात. आणि समसंख्या अशाच असतात की ज्याच्या शेवटी अशा प्रकारचे अंक यायला पाहिजे. लक्षात ठेवायचं आहे, आपण कुठेच कमी पडता कामा नाही आहेत. ठीक आहे, चला तर पुढचा प्रश्न बघूया.
पहा मित्रांनो, हा उच्च काठिण्य पातळीचा तिसरा प्रश्न आहे. बघा इथे दिलेले आहे प्रश्न की पाचशेच्या शंभर नोटा, दोनशेच्या दोनशे नोटा, शंभरच्या चोपन्न नोटा आणि पन्नासच्या पंचवीस नोटा, वीसच्या एकोणीस नोटा तसेच पाच रुपयाचे एकतीस नाणे आणि यांची मिळून होणारी जी रक्कम आहे ती अक्षरी लिहायची आहे किंवा कशी असेल असं दाखवायचं आहे यापैकी, आहे ना. तर आपण चला ठीक आहे ना, आपण याचं उत्तर बघूया, म्हणजे रक्कम आपल्याला कळेल किती असेल. इथे आहे की पाचशेच्या शंभर नोटा आहेत, म्हणजे पाचशे गुणाकारामध्ये शंभर बरोबर किती होणार, पाच एक पाच लिहा, चार शून्य देऊन टाका, एक दोन तीन चार, पन्नास हजार झाले. ठीक आहे, पुढे जाऊ. दोनशेच्या दोनशे नोटा, दोनशे गुणाकारामध्ये दोनशे म्हणजेच बेदोनी चार, चार लिहा, चार शून्य देऊन टाका, एक दोन तीन चार, है ना, चाळीस हजार. त्यानंतर आहे शंभरच्या चोपन्न नोटा, हे शंभर गुणाकारामध्ये चोपन्न म्हणजेच शंभरच्या चोपन्न नोटा म्हणजे शंभर एक सॉरी चोपन्न एक चोपन्न करा, है ना, आणि ते दोन शून्य देऊन टाका. तर पहा इथे दोन शून्य देऊन टाकले, ठीक आहे, पाच हजार चारशे. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे पन्नासच्या पंचवीस नोटा, पन्नास रुपयाच्या पंचवीस नोटा, पंचवीस पाचा सव्वाशे, एकशे पंचवीस आणि शून्य म्हणजे एक हजार दोनशे पन्नास. आणि त्यानंतर विचारलेलं आहे वीसच्या एकोणीस नोटा, वीस रुपयाच्या एकोणीस नोटा, एकोणीस दोन्ही अडोतीस, है ना, आणि त्यावर दोन एक शून्य देऊन टाका म्हणजे तीनशे ऐंशी येतील इथे. ठीक आहे. आणि आता पाहायचं आपल्याला नाणी, पाच रुपयाचे एकतीस नाणी म्हणजे पाच एक पाच आणि पाच त्रिक पंधरा, एकशे पंचावन्न रुपये. आता या सर्वांची बेरीज करूया, हे जेवढे पैसे आहेत ना त्या सगळ्यांची बेरीज करूया. बघा काय होते, पाहूया आपण बेरीज कशी येते. हे पहा, ह्या शून्यांमध्ये शेवटी एक पाच आहे तर पाचला पाचच घ्या. या लाईनमध्ये इथे म्हणजे दशकच्या लाईनमध्ये हा पहा इथे पाच आहे आणि इथे पाच आणि ह्या पाच दहा होतो, दहा आठ अठरा, अठराशेला आठ, हातचाला एक. पुन्हा ह्या शतक स्थानच्या लाईनमध्ये बघूया, इथे चार आहे, चार आणि दोन सहा, सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकराशेला एक, हातचाला एक. आता हजारच्या लाईनमध्ये पाच आणि एक सहा आणि एक सात, इथे सेवन लिहा. त्यानंतर पाच आणि चार नऊ, जशास तसे घ्या, म्हणजेच सत्त्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी. तर इथं बघा सत्त्याण्णव हजार एकशे पंच्याऐंशी, राईट, हे असं आपलं उत्तर आलेलं आहे आणि ऑप्शन नंबर बी हे आपलं आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ते उत्तर काढायचं आहे, लक्षात घ्या आणि तुम्ही ते करून बघा. चला तर मग आता इथे आपण समोरचा नेक्स्ट गणित बघूया.
पहा, हा पहिल्या धड्यातील चौथ्या नंबरचा उच्च काठिण्य पातळीचा प्रश्न आहे. यामध्ये ह्याचे ऑप्शन पाहण्यापूर्वी आपण अगोदर हा प्रश्न बघूया. छप्पन्न हजार दोनशे एकोणऐंशी या संख्येतील दस हजार स्थानचा अंक आणि त्याची स्थानिक किंमत, म्हणजे दस हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत पाहायची आहे. शतक स्थानच्या अंकाची पण स्थानिक दर्शनी किंमत पाहायची. पहा, दोन वेगवेगळ्या किमती पाहायच्यात की हा जो दश हजार स्थान आहे त्याची स्थानिक किंमत बघायची आहे आणि जर द शतक स्थानच्या अंकाची एक दर्शनी किंमत पाहायची आहे. हा एवढा जर भाग समजला तर आपल्याला उत्तर काढता येईल. बघूया, ही जी संख्या आहे याला खाली घेऊ आणि उत्तर बघूया. छप्पन्न हजार दोनशे एकोणऐंशी. आता यामध्ये काय करायचं आहे, दश हजार स्थानचा अंक कोणता आहे बघा. पहा, एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे हा फिफ्टी सिक्स सॉरी फाईव्ह हा बी दस हजारमध्ये येतो. एकक दशक शतक हजार आणि दस हजार, मग हा पाच आहे तिथे. तर दस हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, याची स्थानिक किंमत काढून घेऊया. पहा, पाचला पाच लिहा, स्थानिक किंमत म्हणजे प्लेस व्हॅल्यू काढायची आहे. आणि एक दोन तीन आणि चार म्हणजे एक दोन तीन आणि चार अंक बाकी राहतात, म्हणजे चार शून्य देऊन टाका, पन्नास हजार व्हॅल्यू आली. तर पुन्हा एक वेळेस मोजू, एकक दशक शतक हजार आणि दस हजार म्हणजे पन्नास हजार. राईट, आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे इथपर्यंत. त्यानंतर शतक स्थानचा अंक कोणता आहे, एकक दशक आणि शतक, तो आहे दोन. शतक स्थानचा अंक आहे दोन. तर ह्या दोनचं काय करायचं बघा, दोनला दोन मांडून टाका अगोदर. त्यानंतर शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत पाहायची आहे. तर एकक दशक शतक हा अंक दोन आहे आणि याची दर्शनी किंमत दोनच असते, याला फेस व्हॅल्यू म्हणायचं है ना. ही आहे प्लेस व्हॅल्यू आणि ही आहे फेस व्हॅल्यू. फेस व्हॅल्यू म्हणजे आहे जो अंक दिसतोय तशाच तसाच लिहायचा, आणि प्लेस व्हॅल्यू म्हणजे जो अंक ज्या स्थानावर आहे त्या स्थानाची किंमत त्याला मिळणार. ठीक आहे, आता सांगितलेलं आहे की नंतर यांचा गुणाकार करा. पहा, इथेच गुणाकार करून टाकूया, कशाला जास्त लिहायचं. बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य असे चार शून्य मी मांडून टाकले जसे असते तसे. बे पंच दहा लिहा, म्हणजेच आता हा होणार आहे इथे एक लाख अशी त्याची किंमत येणार आहे त्यांचा गुणाकार केल्यास. ठीक आहे, एक लाख रुपये. तर मग इथे रुपये वगैरे काही नाही आहे, दिलंच नाही तर आपण लिहायचं कशाला. अशा प्रकारे इथे एक लाख हा जो जो त्याचं उत्तर मिळतं हे एमध्ये मिळतं. तर ऑप्शन पहिला म्हणजे ए हे बरोबर आहे, त्यामुळे आपलं उत्तर अशा प्रकारे बरोबर आहे. तुम्ही पण करून बघा आणि याला फेर करून टाका. ठीक आहे, परत आपण नेक्स्ट गणित बघूया. पहा मित्रांनो, पहिल्या धड्यातील शेवटी शेवटी असलेला जो पाचव्या नंबरचा हा उच्च काठिण्य पातळीचा प्रश्न आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की एक चार अंकी संख्या आहे, त्या चार अंकी संख्या जी आहे त्यामध्ये ए बी सी डी असे येतात आणि हे अनुक्रमे ही जी चार अंकी संख्या आहे ए बी सी डी ही कशा स्थानावर असायला आहे की हजार, शतक, दशक आणि एकक या स्थानी आहे. तर त्यांच्या स्थानिक किमतींची बेरीज किती आहे? तर बघा इथे आपण काय करूया, सुरुवातीला त्यांचे जे ऑप्शन आहेत ते अगोदर लिहून घेऊ. पहा मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी ऑप्शन काही दिलेले आहेत हे चार, आणि ह्यानुसार ह्या प्रश्नानुसार ह्या ऑप्शनमध्ये हे अशा प्रकारे ह्यांची त्या स्थानिक किमतींची बेरीज दाखवलेली आहे. यापैकी कोणता ऑप्शन बरोबर आहे हे आपण सांगायचं. तर आपण अगोदर करूनच बघूया ना. चार अंकी संख्येमध्ये ए बी सी डी हे अनुक्रमे हजार, शतक, दशक आणि एकक स्थानी असणारे अंक आहेत, त्यांच्या स्थानांची बेरीज सांगायची आहे. तर पहा इथं करून बघूया आणि लागलीच आपण सांगूया की यातलं कोणता ऑप्शन आहे. पहा ए स्थानावर हा पहिला जो हजार आहे तो घेऊया. पहा हजार म्हणजे एक हजार, मग एक हजार स्थानचा त्याचं व्हॅल्यू आहे एक हजार आणि अंक आहे ए प्लस बी स्थानावर आहे शतक. आता याची बारी झाली, संपलं. आता बी सुरू, मग शतक म्हणजे शंभर, मग शंभर या स्थानावर बी आहे, शतक स्थानावर बी आहे. त्यानंतर आहे दशक स्थान, दशक दहा ह्या स्थानावर आहे सी आणि त्यानंतर आहे एकक स्थान तो आहे डी. अशा प्रकारे त्याचं आपल्याला उत्तर अशा प्रकारे काढता येईल. म्हणजे त्या स्थानिक किमतींची बेरीज अशी मांडता येईल आपल्याला, है ना. एकक एकक, दशक, शतक आणि हजार. मग हजार स्थानावर ए, श शतक स्थानावरचा बी आणि दशक स्थानावरचा सी, तर एकक स्थानावर डी. तर हा जो क्रम आहे संख्येतील ह्या बेरजेचा, तर तो पहा इथे कुठे येतो, हा हा म्हणजेच इथे डी हे आपलं ऑप्शन आहे. पहा एक हजार ए, हंड्रेड बी आणि दहा सी आणि डी. अर्थातच हे जे उत्तर बरोबर आलेलं आहे म्हणजेच डी हे आपलं उत्तर आहे आणि इथे ऑप्शन आपण चॉईस केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण ओळखायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. चला तर आपण पुढे जाऊया.